President has proclaimed emergency. This is nothing to panic about.
नमस्कार, मी गिरीश लक्ष्मण बोडस. आज आणीबाणीला यावर्षी जवळजवळ 50 वर्ष पूर्ण होतील. त्यानिमित्ताने काही विचार तुमच्यासमोर मांडावेत असं वाटतंय. मला आठवतं त्याप्रमाणे आणीबाणी लागली त्यावेळी मी जस्ट पहिल्या वर्षाला IITला ॲडमिशन मिळालेली होती आणि तसं आमचं घर सगळं संघाचं, म्हणजे माझे वडील संघाचे प्रचारक होते. काही वर्ष 48च्या सत्याग्रहात ते पण भूमिगत राहून त्यांनी काम केलेलं होतं. माझी आई समितीचं काम करायची. माझे मोठे भाऊ प्रोफेसर होते, ते जस्ट शरद बोडस, ते जस्ट इंजिनियर झाले होते आणि तेवढ्यात इमर्जन्सी लागली. आता ही का लागली इमर्जन्सी, कोणी लावली?
भाइयों और बहनों, राष्ट्रपति जी ने आपातकाल की घोषणा की है। इससे आतंकित होने का कोई कारण नहीं है।
तर स्पष्ट सांगायचं झालं तर त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी स्वतःची कातडी बचावण्यासाठी, स्वतःची खुर्ची टिकवण्यासाठी हा आणीबाणीचा भीषण प्रयोग केला आणि त्यात त्यांनी कोणालाही सोडलं नाही. म्हणजे जयप्रकाश नारायणांसारख्या त्यांच्या अत्यंत आदरणीय व्यक्तीलासुद्धा त्यांनी पहिल्या दिवशीपासनं जेलमध्ये टाकलं. कोणालाही कसलाही कारण न देता कितीही वर्ष कितीही वेळ हे तुरुंगात टाकण्याचे अधिकार त्यांनी स्वतःला बहाल करून घेतले. आणि हे का? तर फक्त मी प्रथम, त्यानंतर माझं कुटुंब आणि त्यानंतर जमलं तर देश किंवा समाज किंवा इतर लोक, ही त्यांची प्रवृत्ती होती. संघाने आम्हाला कायम असंच शिकवलं की देश प्रथम, समाज त्यानंतर, आणि त्यानंतर जर असेल तर तुम्ही आणि तुमचं कुटुंब हे येतं. त्याच्याबरोबर उलटं इंदिरा गांधी आणि त्यावेळची काँग्रेस आणि आताचीही काँग्रेस तेच चालू आहे, हाच त्यांचा विचार होता. त्यामुळे ज्यावेळी अलाहाबाद हायकोर्टाने त्यांना निष्कासित केलं किंवा त्यांचं निवडणूक रद्द केली आणि त्यांना बंदी घातली निवडून येण्याची, त्यावेळी त्यांनी आणीबाणी घोषित करून त्यांचे जे सल्लागार होते, कायदेशीर सल्लागार, त्यांच्यामार्फत त्यांनी आणीबाणी लावली. ते आणीबाणीला सही करायलासुद्धा त्यांनी राष्ट्रपतींना भाग पडलं, त्यांच्याही मनात नव्हतं, पण त्यांनी अशी हुकुमशाही लावली आणि त्यांच्या मुलांनी सगळे अधिकार हातात घेतले.
आणि अनन्वित अत्याचार केले. अनेक कुटुंब त्यांनी उद्ध्वस्त केली आणि त्यातच त्यांनी संघावरती बंदी घातली, विद्यार्थी परिषद आणि याच्यावरती यांच्या कार्यक्रमावरती बंदी आणली. हे असं झाल्यानंतर संघाने असा निर्णय घेतला की याच्याविरुद्ध शांततामय विरोध करायचा आणि त्याप्रमाणे मग शांततामय विरोध करायचा तर त्यावेळी विद्यार्थी आणि त्यांचे जे स्वयंसेवक होते हे प्रथम फेरीत राहणार हे नक्कीच होतं. त्यात माझे बंधू शरद बोडस यांनी पहिल्या सत्याग्रहामध्ये म्हणजे संघाने याच्याविरुद्ध सत्याग्रह करायचा असं निर्णय घेतला आणि पहिल्या सत्याग्रहामध्ये माझे बंधू शरद बोडस हे सामील झाले. त्यांना 3 महिन्याची शिक्षा झाली. कशाबद्दल? तर आणीबाणीच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवला, ही जुलमी आहे हे सगळ्यांना सांगायचा प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं. आणि असे अनेक उदयोन्मुख कार्यकर्ते यांना पकडण्यात आलं. त्यात मी IITत होतो आणि त्यावेळी गुजरातमध्ये नवनिर्माण संघटनेचं हे आंदोलन चालू होतं, त्याचा इंदिरा गांधींना भयंकर भीती होती. आणि IITसारख्या इन्स्टिट्यूटमध्ये, IITसारख्या संस्थेमध्ये जर अशी निदर्शनं आणि असे विरोध चालू झाला तर आपल्याला ते हँडल करणं खूप जड जाईल असं त्यांना वाटलं. त्यामुळे मला सगळ्यात मला वाटतं हा विक्रम असेल हवा तरी की भारतातला सगळ्यात तरुण मिसाबंदी हा मी होतो. म्हणजे त्यावेळी मी मला वाटतं मेजर पण झालेलो नव्हतो, पण मी IITत होतो. याचा परिणाम दुष्परिणाम सुपरिणाम मला माहीत नाही आता, पण मला त्यांनी मिसा लावला की ज्या मिसामध्ये की there was no recourse, की तुम्ही कधीही तुम्ही कधी बाहेर याल, तुमचं काय होईल, तुम्ही परत दिसू शकाल की नाही तुमच्या कुटुंबियांना, हेही नक्की नव्हतं. तर असा मिसा लावल्यावरती मला आर्थर रोड जेलमध्ये हलवण्यात आलं. तिथे संघाच्या इतर कार्यकर्त्यांबरोबर आम्हाला ठेवण्यात आलं. त्यात अनेक नेते होते, फक्त संघाचे होते असं नाही, काही काही इतर नेते पण होते. म्हणजे उदाहरणार्थ आमच्याबरोबर वामनराव परब होते, झमटमल वाधवानी होते, असे अनेक. आणि त्यानंतर असे संघाचे अनेक कार्यकर्ते होते, जनसंघाचे कार्यकर्ते होते. त्यानंतर जॉर्ज फर्नांडिसांच्याबरोबर जे अटक झाले होते ते बाळासाहेब दंडवते किंवा इतर समाजवादी लोक होते, काही गोविंदराव देशपांड्यांसारखे सर्वोदयी नेते होते. त्यामुळे याचा अर्थ की 12% अशा यांनी सगळ्यांना त्यांनी जो कोणी विरोध करू शकेल त्याला उचलून त्यांनी जेलमध्ये टाकलेलं होतं. आर्थर रोडमध्ये त्याची कपॅसिटी कमी असल्यामुळे त्या मानाने कमी लोकं होते. त्याच्यातच HR Mehta जे लेबर लीडर होते किंवा दत्ता सामंत किंवा दिनाबाबा पाटील यांच्यासारखीसुद्धा लोकं त्यांनी हे लोकं कामगार चळवळ करू शकतात म्हणून आर्थर रोडमध्ये आणले. अर्थात काही लोकांनी नंतर त्याच्यात काँग्रेसमध्ये जाऊन आपली सुटका करून घेतली, तो प्रश्न अलाहिदा. पण सगळ्यात जो जो कोणी विरोध करेल त्याला भरडून काढायचं या दृष्टीने त्यांनी ही कारवाई केलेली होती. मला तर असं आठवतं की त्यावेळी आम्ही माझी IITमध्ये परीक्षा असायची तेव्हा आम्ही अर्ज केला की मला परीक्षेला जायचं आहे, तर एखादा दहशतवादी असावा अशा प्रकारे पूर्ण व्हॅन भरून ॲटोमॅटिक रायफल्स घेऊन लोक पोलीस माझ्याबरोबर पाठवले होते. मी IITत गेलो, तिथे परीक्षा दिली आणि परत आलो. याचा IITमधल्या विद्यार्थ्यांवरती सुद्धा इतका प्रचंड परिणाम झाला होता की तिथे घबराट झाली होती की बाबा असं आपल्यापैकी कोणीतरी अशा प्रकारे त्याला ट्रीटमेंट दिली जाऊ शकते. पण याचा उलटा परिणाम असा होता की कोणीतरी याच्याविरुद्ध उभा राहतोय हेही लोकांना तिथे आवडलं होतं. अनेक शिक्षक तिथले माझे अनेक प्रोफेसर्स यांनी माझ्याशी अत्यंत सिम्पथेटिक वागणूक दिली आणि त्यामुळे मी जेलमध्ये असतानासुद्धा परीक्षा देऊन पास झालो. त्यातच अनेक मित्र भेटले. मनोहर पर्रिकरांसारखा मित्र भेटला जो आमच्या शेजारच्या हॉस्टेलमध्ये होता. त्यांची मैत्री ही कायम ते असेपर्यंत आणि आता नसेपर्यंतही आहेच. त्यामुळे आणि कसं होतं, आम्ही त्यावेळी लहान होतो, त्यामुळे ते जे तारुण्याचा जे एक काय म्हणतो आपण तारुण्य आमच्या याच्यात होतं, जोश होता, त्यांनी इतर काही आपण जेलमध्ये आहोत, आपण अनसर्टन आहे याचा आम्हाला म्हणजे या परिणामांचा काही विचारच केलेला नव्हता. आणि त्यात आमच्या घरी पूर्णपणे सपोर्ट होता. म्हणजे माझे असे असे अनेक मित्र होते की ज्यांना घरी आवडलेलं नव्हतं, कारण ते म्हणजे एकटेच होते किंवा त्यांच्यावर आशा होत्या आईवडिलांच्या. आमच्या घरी थोडंसं वेगळं वातावरण होतं, कारण सगळेच संघवाले होते. त्यामुळे जेव्हा आमचे मी आणि माझ्या बंधूंना जेव्हा त्यांनासुद्धा मिसा लावला त्यांची कारागृहाची शिक्षा संपल्यानंतर, इनफॅक्ट तो निर्णय उलटला, यू यू ललित यांनी त्यांना सोडलं, पण त्यांना मात्र इतरांना जाऊ दिलं, यांना मात्र मिसा लावला आणि ते पण आर्थर रोडला आमच्याच इथे आले.
तर त्यावेळी संघाचे काही कार्यकर्ते माझ्या आईला, आईवडिलांना भेटायला गेले होते. तर त्यावेळी आईने सांगितलं, अरे मला अजून 2 मुलं असते तरीसुद्धा त्यांना मी याच्यात पाठवलं असतं, पण तुम्ही इकडे येऊ नका, कारण या घरावरती CIDचं लक्ष आहे. तर तुमच्यासारखी माणसं बाहेर पाहिजे आहेत की जे विरोध आणि हे सत्याग्रह ऑर्गनाईज करू शकते. ही घरातनं अशी पृष्ठभूमी असल्यामुळे आम्हाला मला पर्सनली कधीच वाईट वाटलं नाही की आपण काय करतोय, चुकतंय का बरोबर आहे. माझे वडील ज्यावेळी इंदिरा गांधींना असं वाटलं की आता आपण सगळा विरोध मावळला आहे, आपण आता इलेक्शन्स घेऊन जिंकू शकतो, तर त्यावेळी त्यांनी ज्यावेळी इलेक्शन्स जाहीर केल्या त्यावेळीसुद्धा सगळे लोक आतच होते. आणि त्यावेळी HR Gokhale म्हणून त्यावेळेचे कायदामंत्री आमच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये निवडणूक लढवत होते, त्यांच्याबरोबर राम जेठमलानी होते. ते HR Gokhale आमच्या सोसायटीमध्ये प्रचाराला आले तेव्हा भर दारामध्ये उभं राहून माझ्या वडिलांनी त्यांना खडसावलं की आमची दोन्ही मुलं मिसामध्ये आहेत आणि तुम्ही आमच्याकडे मतं मागायलाच कसे येऊ शकता. ते अत्यंत खजील होऊन तिथनं निघून गेले आणि त्यांचा प्रचंड पराभव झाला. म्हणजे तो जो इंदिरा गांधींचा भूतो न भविष्यती असा पराभव झाला त्याला तळागाळातनं आलेल्या आमच्यासारख्या लोकांचे किंवा त्यांच्या परिवारांचे हे खूप हातभार आहे आणि यांनी जनमानस तयार झालं. आणि अशा प्रकारची दडपशाही होता कामा नये, जे समाजासाठी चांगलं काम करतात त्यांच्याच विरुद्ध तुम्ही अशा प्रकारचे कारवाई करता कामा नये, हे समाजाने दाखवून दिलं. पर्सनली मला त्यानंतर ज्यावेळी आणीबाणी उठली त्यावेळी त्यानंतर मग मी IITत परत जॉईन झालो आणि 5 वर्षात नेहमीप्रमाणे आमचा कार्यक्रम पूर्ण केला. त्यामुळे त्याच्या खुणा किंवा त्याच्या जखमा अजूनही आहेत, पण त्यातनं खूप काही शिकायला मिळालं की जे अदरवाईज मला मिळालं नसतं. हा एक मी त्यातला पॉझिटिव्ह आस्पेक्ट बघतो. या मिसाबंदींचा इतकं नुकसान झालं की मी माझ्या माहितीतले एक चार्टर्ड अकाउंटंट फर्म होती त्यांची, वयस्कर गृहस्थ होते, पण त्यांना आत टाकल्यानंतर पूर्णपणे त्यांचा बिझनेस थांबवला गेला आणि त्या धक्क्यानी अनेक लोक लवकर मरण पावले. या सगळ्याचं पाप इंदिरा गांधी आणि काँग्रेस यांच्या जीवावरती आहे. आता आम्ही त्यानंतर कधीच अशी अपेक्षा केलेली नव्हती की हे जे सत्याग्रही आहेत किंवा मिसाबंदी आहेत, ज्यांनी आणीबाणीविरुद्ध आवाज उठवला किंवा विरोध केला, त्यांची कोणी आठवण काढायला अशी अपेक्षाही नव्हती. पण ज्यावेळी भाजप सरकार आलं त्यांनी या सगळ्यांना रेकग्नेशन देऊन एक टोकन म्हणून सगळ्यांचा सत्कार केला आणि काही लोकांना ज्यांना हवं होतं त्यांना थोडंसं मानधन चालू केलं.
मैं नरेंद्र दामोदरदास मोदी।
हे मानधन म्हणजे this is not a pension, this is a recognition, किंवा तुम्ही इतके हाल काढले तर त्याबद्दल तुमचं म्हणजे ऋणी आहे सरकार हे दाखवण्यासाठी, किंवा समाज तुमच्याबद्दल ऋणी आहे हे दाखवण्यासाठी काही रक्कम त्यांना दिली जाते. पण त्यापेक्षाही हे जे रेकग्निशन आहे की बाबा तुम्ही काहीतरी केलं देशासाठी म्हणून आज देश या स्थितीला येऊ शकला, हे आम्हाला जास्ती महत्त्वाचं आहे. त्यात अनेक असे अनसंग हिरो आहेत की जे या लढ्यात होते पण ते बॅकग्राऊंडला राहून काम करत होते. त्यांचं दुर्दैवाने याच्यात नाव आलं नाही, कारण ते कधी जेलमध्ये गेले नाहीत. पण ते कायमच आमच्या मनात आहेत. जे आमचे मित्र किंवा जे आमचे मोठे, कारण मी सगळ्यात लहान होतो त्यामुळे आमच्यापेक्षा जे श्रेष्ठ आणि ज्येष्ठ कार्यकर्ते होते त्यांना जो त्रास झाला त्याबद्दल आम्हाला कायमच वाईट वाटतं. आणि म्हणूनच त्यांच्या आठवणीसाठी हे असं रेकग्निशन कधीकधी बरं वाटतं. यातली एक सहजपणे आठवली म्हणून गोष्ट सांगायची म्हणजे याचा तुमच्या रिलेशनशिप्सवरती असा परिणाम होतो की आम्ही दोघंच भाऊ, आम्हाला बहीण नाही, आणि दोघंही आम्ही पहिल्याच फटक्यामध्ये मिसामध्ये आत असल्यामुळे तो एक मानसिक धक्का जरी माझ्या आईवडिलांना जरी नसला तरी आमच्या इतर नातेवाईकांना नक्कीच होता. त्यामुळे आईला तर अनेक लोकांनी असं बोलून दाखवलं की तुम्ही तुमच्या मुलांना असं या सत्याग्रहात किंवा या विरोधात जाण्याची का परवानगी दिली, की तुम्हाला माहिती नाही का की यातनं काहीही होऊ शकतं. पण त्यावेळी माझी आई अत्यंत खंबीर होती आणि तिने हे सांगितलं की बाबा जसं माझी अजून दोन मुलं जरी असती, अजून दोन असती तरीसुद्धा मी त्यांना हेच एन्करेज केलं असतं की तुम्ही याचा विरोध करा, हा लढा देशासाठी आहे, समाजासाठी आहे, म्हणून तुम्हाला काही झालं तरी त्याचा आम्हाला अभिमानच असेल. आणि हेच आमच्याकडे होतं. पण हे सगळं सहजपणे मान्य करणं हे आमच्या काही नातेवाईकांना किंवा आमच्या मित्रांनाही शक्य नव्हतं. त्यामुळे थोडंसं घाबरून दूर दूर राहण्याचं, म्हणजे IITमध्ये सुद्धा माझे मित्र त्यावेळी असे घाबरून असायचे, म्हणजे माझे शेजारच्या रूममध्ये राहणारा सुद्धा मुलगा घाबरून असायचा की अरे याच्याशी बोललो, याच्याशी बरोबर असलो तर आपल्याला काही त्रास होणार नाही का. अर्थात नंतर हे सगळं ठीक झालं, त्यांनाही लक्षात आलं की या मुलांनी काहीतरी चांगल्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावलेलं आहे. त्यामुळे एका दृष्टीने त्यांनाही नंतर आमचा अभिमानच वाटायला लागला. पण हे नंतर सगळे चांगलं होतं तेव्हा चांगलं होतं, जर बरं वाईट झालं असतं. आणीबाणी हा जो विषय आहे, हे आणीबाणीचं कलम कशासाठी होतं, तर एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये ज्यावेळी देशावरती आघात होतोय त्यावेळी आणीबाणीच्या अधिकार असावेत, हे एक नुसतं कलम होतं. पण माझी सत्ता जातीये हे काही देशावरती आघात नाही आहे, पण माझी सत्ता जाते आहे, मला निष्कासित व्हायला लागतं आहे, म्हणून मी हे अधिकार ताब्यात इम्प्लिमेंट करतो. आणि पूर्णपणे जी राज्यघटना आहे, बाबासाहेबांनी जी राज्यघटना दिलेली आहे ती पूर्णपणे खुंटीला टांगतो आणि मला जे पाहिजे त्याप्रमाणे मी करतो. मग त्याप्रमाणे मग ते याच्यामध्ये दिल्लीमध्ये तुर्कमान गेट प्रकरणं झाली, अनन्वित अत्याचार झाले, नसबंदी दिल्लीला कार्यक्रम केला गेला आणि अनेक तरुणांनाचही नसबंदी केली. आणि ते फक्त संजय गांधी आणि त्याचे जे क्रोनीज होते युवक काँग्रेसचे त्यांनी केलं. इंदिरा गांधींनी काहीतरी 20 कलमी कार्यक्रम आणल्यावर इथे काँग्रेसचे पोपट 20 कलमीचं गाणं गायला लागले की ज्यांना माहितीही नव्हतं की 20 कलमामध्ये काय आहे. पण शासकाबरोबर जायचं हे इतकं त्यावेळी त्यांनी बिंबवलेलं होतं की जर तुम्ही आमच्याबरोबर आला नाहीत तर तुमची काय गत होईल हे तुम्हाला दिसतंय. त्यामुळे अनेक लोक घाबरून त्यांच्याबरोबर गेले. हे काही लोकशाहीसाठी चांगलं नाही आणि त्यामुळे अशा प्रकारचे निर्बंध कधीही येऊ नयेत, अशा प्रकारची परिस्थिती कधीही येऊ नये, याच्यासाठी आपण अत्यंत सजग राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना लाख लाख धन्यवाद. देवेंद्रजी, तुम्हाला तर स्पेशल धन्यवाद द्यायला पाहिजेत, कारण आज अनेक असे आमचे मित्र, अनेक सत्याग्रही, अनेक मिसाबंदी आहेत की ज्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. त्यांना फूल ना फुलाची पाकळी म्हणून तुम्ही एक त्यांच्या कार्याचं रेकग्निशन म्हणून जे काही देताय आणि ते आत्ता या लेटेस्ट GR प्रमाणे तुम्ही ते दुप्पट केलेलं आहे, त्याबद्दल तुमचे मनापासनं आभार. आणि अनेक माझ्या मित्रांना म्हणजे असे आहेत की जे रिक्षा चालवण्यापासनं कामं करतायत त्यांना खूप याचा फायदा होणार आहे. त्याबद्दल म्हणजे सत्याग्रहींच्या कडून आणि सर्व समाजाकडनं मी तुमचे खूप खूप धन्यवाद.